नमस्कार, मी शांताराम दराडे, TV news नेटवर्कच्या निवडणूक विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत खिरविरे या ठिकाणी. या ठिकाणी आपले सध्याचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांच्या पत्नी आणि सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर या ठिकाणी प्रचाराचं काम सुरू आहे. तर मग त्यांचा प्रचार कसा आहे आणि त्यांना मतदारांचा काय प्रतिसाद आहे याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती विचारून घेणार आहोत. काय प्रतिसाद वाटतोय तुम्हाला? आता तुम्ही फिरताय संपूर्ण तालुका, जवळजवळ एक महिन्यापासून तुम्ही प्रचार करताय, काय तुम्हाला रिस्पॉन्स भेटतोय मतदारांकडून?
मतदारांचा तसे छान प्रतिसाद आहे, त्याच्यापेक्षा महिलांचा खूप छान प्रतिसाद आहे आमच्या लाडक्या बहीण योजनेमुळे.
नाही, लाडक्या बहीण योजना जी लागू केली तर म्हणजे तुम्हाला ज्या महिला भेटतात तर त्यांचा व्यक्त होता तुमच्याबरोबर त्या?
त्या असं म्हणजे तुम्ही आले नाही तरी चालेल, मतदान आम्हाला म्हणजे आमची मत हे आम्ही साहेबांनाच देणार.
ते जे योजना लागू केली तर तुम्ही मॅडम बरोबरच आहे, तर मग तुम्हाला काय प्रतिसाद वाटतो महिलांचा?
लाडक्या बहिणींचा असा प्रतिसाद येतो की कोणी त्यांना असं एक रुपया पण मतदानासाठी किंवा कोणत्याही सरकारने योजनेच्या माध्यमातून दिलेली नाही. सरकारने योजनेच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवले तर त्या 7,500 रुपये महिला.
महिला खुश आहे बुवा. हा? तुमचं काम चांगलं चालू आहे सध्या, नाही का?
नक्कीच प्रतिसाद चांगला आहे.
तुम्ही कोणाला मतदान करणार? काय कोण आहे भावी आमदारी करता?
लहामटे साहेब.
आमचं काय काम वगैरे केले का त्यांनी इकडे कुठं?
भरपूर विकास कामं केली आमच्या गावात.
भरपूर विकास काम केले का? बरोबर. तुम्हाला पैसे आले का?
आले.
किती आले?
7,500.
7,500 आले का? दिवाळी मग ओके झाली ना?
ओके. माझ्यापेक्षा काही आमच्याकडं आदिवासी भागातल्या महिला आहेत, त्यांना जी दिवाळी करता आली नाही कधी, त्यांनी यंदा आनंदात ती दिवाळी साजरी केली आदिवासी महिलांनी.
किरण लहामटे साहेब आहे, त्यांना ते एक हे सर्व उमेदवार उभे राहिले, त्यांना एक आश्वासक चेहरा म्हणून सगळ्या महिला बघतात, म्हणजे ते एक भाऊ म्हणूनच त्यांना सगळ्या महिला बघताय जो ते आपल्या मतदारसंघातल्या. काय काय वाटतं तुम्हाला त्यांच्याविषयी?
नक्कीच बघतील की ज्या आदिवासी महिला होत्या ज्यांना दिवाळी साजरी करायला त्यांच्याकडे एक रुपया नव्हता, आज त्या आनंदाने दिवाळी साजरी करतात, नक्कीच बघतील साहेबांकडे.
बरोबर हिंडताय, काय प्रतिसाद भेटतो तुम्हाला?
नक्कीच खूप सुंदर आणि अतिशय उत्तम असा आम्हाला प्रतिसाद भेटतोय. काही काही गावांमध्ये तर म्हणतात आम्ही साहेबांचेच माणसं आहे, तुम्ही नाही आले तरी आम्ही साहेबांनाच मतदान करणार आहे. आणि लाडक्या बहिणींमुळे इतकं जसं आता या ताई म्हणल्या का आदिवासी महिलांना खरंच साजरी नाही करता आली, पण 1500 रुपये हे काय असतात ना, असे आदिवासी भागात किंवा जे गोरगरीब जनतेपर्यंत महिलांपर्यंत जाऊन बघा, त्यांना खूप खूप आनंद आहे आणि त्या म्हणतात का आम्ही साहेबांनाच मतदान करणार आहे.
नाही नाही, आम्ही एकंदर फिरतोय, आम्हाला असं दिसतंय का काय काय महिलांचं असं म्हणणं आहे का या आम्ही आतापर्यंत आमच्या भावांनी आम्हाला 7,000 रुपये दिलेच नाही आणि आता या सरकारने दिले, याबद्दल काय बोलणार तुम्ही?
हो नक्कीच. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, या ताईंसारख्याच होत्या. आम्ही विचारलं का तुम्हाला हे 1500 रुपये मिळाले लाडक्या बहिणीचे? ती म्हणे अगं बाई दिवाळीला भाऊ गेलो ना तर भाऊ 500 रुपये द्यायला कुदतोय, तर हे 1500 रुपये म्हणजे या भावाने दिले आम्हाला खूप आनंद झाला आणि इथून पुढेही असेच ही योजना चालूच राहणार आहे. त्यामुळे आमचं मत हे साहेबांना आणि विकासालाच आहे.
शशिकांत बेनके हे या खिरविरा गावात आहे आपण, त्या गावातले नागरिक आहे. त्यांनी बा खिरविरा गावात साहेबांनी, किरण लहामटे साहेबांनी काय विकास कामं केले आणि त्यांना का मत द्यायचंय याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बोला.
ठीक आहे. आता किरण लहामटे आमच्याकडे 40-45 वर्ष जेणेकरून सभा मंडपाचं जे काम होतं, दर पंचवार्षिकला यायचे, नारळ फोडायचे आणि निघून जायचे. दर पंचवार्षिकला यायचे, नारळ फोडायचे आणि निघून जायचे. पण साहेबांनी हे एकदा नारळ फोडला आणि एकदा आश्वासन दिलं आणि शब्द, आम्ही तिथपर्यंत गेलो, साहेबांना शब्द टाकला, त्या ठिकाणी साहेबांनी काम केलं. तसंच खाली जी दलित वस्ती, आज 30 लाख रुपयाचं काम केलं तिथं पारावर. आणि जे बाजारला बसायचे, उन्हातानात बसायच्या माय माऊली, त्या उन्हातानामध्ये त्यांना घाम वगैरे यायचा. तिथं हे उन्हाचे झाड वगैरे होतं, पण मग ते तोडलं, मस्त सभामंडपाचं काम केलं. आणि एक दलित वस्तीसाठी पण एक मस्तपैकी जवळजवळ एक 10-15 लाख रुपयाचा निधी मिळवून दिला. आणि एक मशानभूमीचंही आमचं काम हे जवळजवळ 40 वर्षात झालं नाही. आज खिरविराचा चेहरा बदललाय, तालुक्याचा चेहरा बदललाय आणि 100% साहेब हे येणार. हे तरुणांना काय गाफील करू राहिले, पण तरुण एवढाही मूर्ख नाहीये का साहेबांनी काहीतरी अहो जेणेकरून 2.5 वर्षात जेवढं करता येईल, शक्य आहे ते केलं, करून दाखवलं. आणि जेणेकरून ह्या 5 वर्षात जर येणार तर आहेच आहे साहेब, या 5 वर्षामध्ये संगमनेरपेक्षा सुफलाम आपला तालुका होणार आहे, हे सांगायची गरज नाही. फक्त साहेबांकडे मला एक मागणी आहे, आमच्या विभागासाठी MIDC ची काही व्यवस्था करावा इकडे जागा बघून. तरुणांना बेरोजगार लई, म्हणजे इकडे अवस्था लई वाईट आहे, पण ते ते 100% होणार.
नाही, आता MIDCच्या संदर्भात साहेबांनी MIDC तर आणली, आता त्याचा GR सुद्धा निघालाय, बरोबर? आता जी MIDC तिकडे तर आता सर्व जागाची उपलब्धता धरून ते सगळ्या गोष्टी करणार आहे. तरी पण मग ह्या विभागात म्हणजे खिरविराच्या या सर्व परिसरात विकासाचे चांगल्या प्रकारचे कामं झाले असं तुम्हाला वाटतंय का?
अहो, हे सांगायचंच नाही. अहो, जेणे आमच्या 40 वर्षामध्ये खड्डा खड्डा रस्त्यात आहे का रस्त्यात खड्डा हे समजत नव्हतं. आता आमच्या भागामध्ये कुठेही जा, वाड्या वस्तीला जा, असे विकासाचे काम आतापर्यंत कोणत्याही आमदारांनी केले नाही आणि इथून पुढे कोणताही आमदार झाला तो करणार नाही. फक्त साहेब करू शकता.
तुमचं मत आता लहामटे साहेबांनाच आहे?
हो, 100. माझं मत नाही, माझ्याकडे 110 मत आहे. माझ्या घरामध्ये 110 मताचा गट्टा साहेबांनाच राहणार, यात काही बदल होणार नाही. हे 100% मी शाश्वतीनं देऊन सांगतो.
खिरविरा गावचे सरपंच होता, उपसरपंच सोसायटी हा आता सुद्धा आहे.
आहे.
आणि भरपूर तुम्हाला या सामाजिक क्षेत्राच्या संदर्भातले सगळा अनुभव आहे, विकासाच्या कामाच्या संदर्भात कुठं काय करावं, कुठं काय करायचं. आता तालुक्यात काही काही लोक करतात टीका साहेबांवर का बा साहेबांनी काम केलं नाही किंवा पाणी साठवलं नाही वगैरे, याविषयी काय बोलणार तुम्ही?
मी प्रथमतः हेच सांगतो की गेली 40 वर्षे माझे वडील आदरणीय पिचड साहेबांना काम करत होते. मी पण वैभवरावांकडे काम करत होतो. मी पंचायत समिती सदस्य होतो, दूध संघात संचालक होतो आणि आता या गावचा उपसरपंच आहे. पण असा कामाचा माणूस आणि असा कामाचा आमदार मी उभ्या महाराष्ट्रामध्ये कधी पाहिला नाही. मी ज्यावेळेस पंचायत समिती सदस्य होतो त्यावेळेस पठारावर जनार्दन आयर म्हणून जिल्हा परिषद सदस्य होते. त्या मित्राला एकाला फोन केला होता. अरे मित्रा म्हणलं, काय परिस्थिती, तू वैभवराव पिचडांचा कार्यकर्ता आहे, कसं चाललंय काय? अरे बाबा म्हणलं, मी जरी वैभव पिचडांचा कार्यकर्ता असो पण मी असा आमदार पाहिला नाही की जो झिरोतून काम चालू, झिरो ठिकाणाहून काम चालू केलं, 5 किलोमीटर एकाच वेळेस काम संपून टाकतो, असा आमदार मी नाही पाहिला. तिथून मागे आपल्याला 5 किलोमीटरला 5 वर्ष हेलपाटी मारायला लागायचे. येथे माझ्या गावाला सुद्धा चौबाजून रस्ते चालू आहेत. मी सांगितलं, साहेब माझ्या गावाला लग्न करायचं असलं तर कमीत कमी 25 ते 30 हजार रुपयाचा मंडप लागतो लग्नाला. साहेबांनी मला तिथं पारावर 30 लाखाचा मंडप दिलाय. आमच्या दलित वस्तीमध्ये 10 लाखाचा मंडप दिलाय. तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उन्हामध्ये होता. त्यांनी दलित वस्तीमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की अरे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली, आपल्या भारताचे नवे देशाचे नवे जगाचे शिल्पकार घटनेचे, ते उन्हामध्ये मी इथं तात्काळ तिथं 10 लाख रुपये तात्काळ दिले. आम्ही परत असे मॅडमने आम्हाला व्हॉट्सअपला टाकलं होतं की कोणाला पोल लागतील तर पोल न्यायला या. आम्ही पोलाचा ठराव करून ग्रामपंचायतच्या तिथे गेलो. ते म्हणे, सुहास पोलाचे पैसे आले, ज्यावेळेस मंजूर होतील पैसे त्यावेळेस मी तुझ्या गावाला पोल देईल. आणि आम्ही सहज म्हटलं, साहेब आमच्या इथं दसऱ्या विधीला गेल्यानंतर, दावं पाडायला गेल्यानंतर अख्खे लोक पावसामध्ये बसतात, मला कमीत कमी 1000 लोक बसतील असा सभा मंडप द्या. तात्काळ त्याच मिनिटाला त्यांनी एक्झिक्युटिव्हला फोन करून सांगितलं आणि माझ्या गावाला स्मशानभूमीच्या ठिकाणी तिथं दावं पाडतो तिथं 16 लाखाचा सभा मंडप दिलेला आहे. म्हणजे जो माणूस, जसं मी सांगवी धरणाच्या बाबतीत, पाडोशी धरणाच्या बाबतीत ज्या ज्यावेळेस मंत्रालयात जाण्याचा योग आला मला, आम्ही पोपट शेठ दारडे असेल, मधुकर बिन्नर असेल, आधी अजितदादांचा जो खाक्या आहे की जो होणार नाही ते स्पष्ट तोंडावर सांगणार का हे काम होणार नाही, तुम्ही याचा नाद करू नका, आणि होणार आहे ते सांगणार का हे 15 दिवसात का महिन्यातच मी काम करणार. तीच पद्धत ह्या तालुक्यातल्या कार्यसम्राट आमदारांनी तालुक्यामध्ये राबवली. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की त्यांना प्रचार करायची काही गरज नाही, त्यांचं काम बोलतंय आणि कामावरच लोक मतदान करतात. मी उलट प्रश्न लोकांना विचारतोय की बाबांनो, तुम्ही एका बाजूला म्हणता 40 वर्ष काहीच केलं नाही, मग 40 वर्ष जर काही केलं नाही म्हणून तुम्ही आमदार साहेबांना निवडून दिलं आणि आमदार साहेबांनी पहिले 2 वर्ष कोरोनाचे गेले, नंतर 1 वर्ष सत्तेच्या बाहेर गेले, शेवटचे 2 वर्ष भेटल्यानंतर, 2 वर्ष भेटल्यानंतर त्यांनी 2 वर्ष 40 वर्षाचा बॅकलॉग भरून काढला, तरी तुम्ही म्हणताय आमदार नकोय, का नकोय त्याचं कारण सांगा. असा कार्यसम्राट आमदार या उभ्या महाराष्ट्रात कोणाकडे नाही. इथून मागं मी बऱ्याचदा मंत्रालयात राहायचो, 523ला बऱ्याचदा राहायचो. आदिवाशांचं टोटल महाराष्ट्राचं बजेट आपल्या आमदारांकडे राहायचं, तरी सुद्धा त्यांना सुद्धा कधी तालुक्यामध्ये एवढा निधी आणता नाही. आणि दुसऱ्याकडून मागून 2,500 कोटी रुपये निधी आणलाय. मी तर म्हणतो ह्या तालुक्याने त्यांची हत्तीवर बसून मिरवणूक काढायला पाहिजे, निवडून तर द्यायलाच पाहिजे पण हत्तीवर बसून मिरवणूक काढायला पाहिजे. त्यामुळे माझ्या गावात जास्तीत जास्त मतं मी विकासाच्या बाजूने देणार आहेत, म्हणजे लहामटे साहेबांना देणार आहेत.
तुम्ही गेले 15 वर्षापासून साहेबांबरोबर आहे. आता आपण पाहतोय तालुक्यामध्ये कित्येक मोठमोठे कार्यकर्ते, कैलास वाकचौरे सारखे कार्यकर्ते त्यांची साहेबांची साथ सोडून गेले, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मुळात जे नंतरचे कार्यकर्ते, आता समजा कैलास भाऊजी असतील, हे आमच्यात कधी पक्षात आमच्या म्हणजे साहेबांबरोबर कधी सक्रिय राहिलेच नाही. आणि मुळात त्यांचं वैयक्तिक भावनिक नातं पिचड साहेबांशी असल्यामुळे ते आमच्यात कधी सक्रिय नव्हते बी आणि ते गेले. मी स्वतः 15 वर्षापासून साहेबांबरोबर काम करतो, पण आजही मी साहेबांबरोबरच आहे. त्याच्यामुळे साहेबांबरोबर कोणताही कार्यकर्ता जो पहिल्यापासूनचा कार्यकर्ता कोणत्याही बाजूला गेले नाही. जे पक्षांतर झाले, मध्यंतरी सत्ता बदल झाली, त्यामुळे ठराविक कार्यकर्ते तात्पुरते आले होते आणि ते परत साहेबांनी जास्त त्यांना ज्या अतिचं महत्व न दिल्यामुळे ते बाजूला गेले.
जातीवादी असं काहीतरी वेगळं काहीतरी म्हणजे नेरेटिव्ह तयार करू राहिले, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही? जातीवादाचा तुम्हाला अनुभव आला का साहेब जातीवादी असं काही?
मी आणि साहेब गेल्या 15 वर्षाहून मित्र आहे आम्ही आणि मी अनेकदा आम्ही दोघं एकत्र जेवण केलेले आहे, एका ताटात जेवलेलो आहे. मला तर कधी 15 वर्षात हा माणूस जातीवादी असं कधीच वाटलं नाही.
नाही नाही, विरोधक आता विकास कामं केले, 2300 कोटीचे विकास कामं केले. विकास कामं केले नाही तर विरोधकांनी म्हणायचं विकास कामच केले नाही आणि विकास कामं केले तर म्हणायचे टक्केवारी वगैरे. म्हणजे हा जो विषय आहे, हा जो विरोधकांचा विषय आहे, याबद्दल बोला काहीतरी दोन शब्द.
मुळात विरोधकांना काही मुद्देच नाही. तालुक्यात एवढे भरमसाठ कामं झाले. साहेबांना मुळात कार्यकालच कोविडचा 2 वर्ष गेला आणि सत्तेबाहेरचं एक वर्ष, त्याच्यामुळे 2च वर्षाचा कार्यकाल भेटला आणि 2 वर्षात हे अतिप्रचंड काम, 2,500 कोटीचा निधी या माणसाने आपल्या तालुक्यात आणलाय. नगर जिल्ह्यात एक नंबरचा निधी या माणसाने आणलाय आणि विरोधकांना काहीतरी मुद्दे नसल्यामुळे फक्त बदनामीचं षडयंत्र आहे, बाकी काहीच नाही.
पिंपळदरावाडीचं धरण असेल किंवा मोरदरीच्या धरणाचा जो निधी दिला साहेबांनी, त्यामुळे आता जो विरोधक चर्चा करताय बा त्यांनी कुठं निधीच दिला नाही, हे पाझर तलावांच्या कामाला निधी दिला आणि सगळ्या गोष्टीला निधी दिला तरी विरोधक म्हणते, मग त्या विरोधकांना तुम्ही काय सांगाल?
नाही, आता सर्वसामान्य माणसांची प्रतिक्रिया घ्या. सर्वसामान्य माणूस मान्य करतोय का साहेबांनी विकास केलाय. आता एक ठराविक जे काही वैयक्तिक त्यांचं हित काही साध्य झालं नाही म्हणून एक ठराविक लोक बदनामी करताय, त्यांच्याकडे फारसं लक्ष देण्याची गरज नाही.
धन्यवाद साहेब. आता तुम्ही प्रचारात फिरताय, काय तुमच्याकडे प्रतिसाद भेटतो तुम्हाला?
यावेळची जी निवडणूक आहे ती विकासावर निवडणूक आहे. साहेबांनी तालुक्यामध्ये खेडोपाडी जी 350 गावं आहेत आपल्या, प्रत्येक गावामध्ये साहेबांनी निधी पोहोचवलाय. ज्या गावात निधी नसेल त्या गावामध्ये साहेबांनी मतं मागणार नाही असं केलं होतं. पण असं कुठलंही गाव राहिलं नाही का ज्या गावामध्ये निधी नाहीये. त्यामुळं ही निवडणूक विकासावर आहे आणि प्रत्येक गावात विकास झालाय. आता तसं पाहिलं तर देवठाण अकोले रोड, बाजारतळ, ST बसस्थानक आणि अकोल्यामधून सिमेंट कॉन्क्रीट रोड, 40 वर्षाचा जो गाळ अकोल्यामध्ये तयार होत होता तो सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करून सगळा साफ केलाय. कारखाना रोड आहे, असा सगळा विकासाचा तालुक्यामध्ये विकास गंगा झाली एका अर्थाने. आणि या विकासाच्या कामावर साहेब जनतेसमोर येत आहेत, तरी लोक साहेबांना 100% निवडून देतील.
नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव पुष्पकुमार संतोष दगडे, मी राहणार खिरविरे. इथं माझं सायबर कॅफे आहे. मी साहेबांचे ते लाडकी बहीण योजनेचे 70,000 फॉर्म माझ्या हातानेच भरले तिथं. हे आता आपल्या इथं गावात सभा मंडप आहे, ते पण साहेबांच्या याच्यातच झालेले आहे. आणि बाकीचे पण साहेबांचे काहीतरी काम आहे, ते अजून वाटचालीस आहेत, पण ते पण पुढे करायचे, आम्ही हे करायचे प्रयत्न करणार आहोत. बाकी काय आता.
नाही, नाही, तुम्ही सुनील दाराडे, तुम्ही जुने साहेबांबरोबर गेली अनेक वर्षापासून काम करताय.
आता विषय असा आहे का जर आपल्याला आढळा बारामाही करायची असेल तर मी आपल्या पूर्ण देवठाण परत समशेरपूर गटाला एकच विनंती करू शकतो का बिताका प्रकल्प असेल, पिंपळदरवाडीचं धरण असेल आणि खाली मोरदरीचं असेल तर आपल्याला आमदार किरण लहामटे यांना निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही. तेच या आढळा विभागाचं आढळा बारामाही करू शकतं. आणि वरती चंदगीरवाडीचं धरण असेल, त्याचा गाळ उपसा सिंचन असेल, म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून पिंपळदरवाडी धरणाला आम्हाला अतिशय त्रास झाला. त्याच्यामध्ये कोण होतं काय होतं, मी विशेष करून समशेरपूर विभागातल्या मतदारांना सांगू इच्छितो का खरोखर जर आपल्याला या आढळ्याचा पाणी प्रश्न जर मुक्त करायचा असेल तर बिताका प्रकल्प असेल, चंदगीरवाडीचं धरणाचा गाळ उपसा असेल, पिंपळदरवाडी धरण असेल आणि पाडोशीचं धरण असेल, या धरण असेल आणि मोरदरीचं असेल तर जे आपल्याला आमदारांशिवाय पर्याय नाही. इतरांचं आता इतर काही तुमच्या भागातले कार्यकर्ते जे आहेत त्यांचं चाललंय का बुवा आपण आतून अमक्याला मतदान करायचं, तर मी खाल्ल्या लोकांना एवढंच विनंती करेल की जर आपल्याला आढळा बारामाही करायची असेल तर आपल्याला आमदार साहेबांना निवडून देणं ही 100% काळाची गरज आहे.
म्हणजे तुमच्या हिशोबाने सर्व जे उमेदवार उभे त्यात किरण लहामटे खमके आणि कार्यतत्पर आमदार असू शकतो.
100%.
धन्यवाद. योगेश भांगरे हे आपल्याला एकदाऱ्याच्या या गावामध्ये कोणते कोणते विकास कामे केले आमदार साहेबांनी त्याविषयी माहिती देणार आहेत. बोला साहेब, नमस्कार.
आमदार साहेबांच्या याच्यात आमचे बिताक्याला जाणारा जो रस्ता आहे तो पण झाला आणि त्याच्यातला त्याच्यात बिताका प्रकार आपला बिताकाचा जो किल्ला आहे ना बितनगड, त्या किल्ल्याचं काम साहेबांनी आता रस्त्यासाठी 5 लाख रुपये का काँक्रिटीकरणासाठी दिलेत. बिताक्याचा किल्ला आहे ना, किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत. आणि त्याच्यातलं ते साहेबांनी आमच्या सभा मंडप, एक समाज मंदिर, एक खिरविरे ते म्हैसवळण घाट जो रस्ता बिताक्याला जातो तिथपर्यंत तो एक रस्ता दिलाय साहेबांनी. त्याच्यात म्हैसवळण घाट, त्याच्यात 25 वर्षापासून मागे राहिलेला रस्ता म्हणजे म्हैसवळण घाट. आमचे गावातले जे कामवाले मंडळी हे त्या गोष्टी साहेबांना बऱ्याच वेळेस बोलले, जाऊन तिथं भेटी घेतल्या, तेव्हा साहेबांनी आमच्या हे म्हैसवळण घाटाचा रस्त्याचं काम हाती घेतलं. आणि त्याच्यातला त्याच्यात इथून मागे कधी आमदारांचे म्हणजे आमदार आणि सरपंच हे कधी संबंधच नव्हते. इथून मागे आमदाराच्या परवानग्या घ्यायला लागायच्या, हे ते आमदारांची कधी भेट पण नव्हती. म्हणजे का बुवा आमदार कोण आहे काय माहित नव्हतं, तळागाळातल्या माणसाला आमदार म्हणजे काय हेच माहित नव्हतं. आणि लहामटे साहेबांचं असं काम आहे का आमदार म्हणजे डायरेक्ट जवळच असं घरातला व्यक्ती म्हणजे असं आमदारांच्या आता तळागाळातल्या माणसांचं असं झालंय आमदाराच्या बाबतीत. त्याच्यात लाडकी बहीण योजनेचे आम्ही ना आमच्या गावातची लोकसंख्या आहे 790, त्याच्यातल्या त्याच्यात लाडकी बहीण योजनेचे आम्ही 500 550 फॉर्म साहेबांच्या याच्यातून भरून घेतले ते लाडकी बहीण योजनेचे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात सगळ्या लाडक्या बहिणींची म्हणजे सहमती आहे का साहेबांनाच मतदान.
साहेबांनाच मत द्यायचं, बरोबर.
हा, हो.
धन्यवाद. पिंपळदरावाडीचे सामाजिक कार्यकर्ते साहेबराव भांगरे, तर त्यांना आपण जे आता सोशल मीडियावर जी क्लिप व्हायरल होती, आपले निलेश लंकेंनी एक पत्र दिलं होतं की अनुसूचित जमातीच्या आरक्षणात धनगरांना समावेश करावा, या संदर्भातलं पत्र होतं आणि ते सगळं सोशल मीडियावर, अकोले तालुक्याच्या सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतंय. त्याबद्दल आपण आता ते आदिवासी समाजातून आहे, त्याबद्दल त्यांचं आपण मत जाणून घेणार आहोत. तर काय मत आहे तुमचं यावर?
नाही, निलेश लंकेंना मी एवढं सांगू शकतो का तुम्ही जे पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे, तुम्ही त्या धनगर समाजाला आदिवासींचं आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आणि जे त्यांच्या निलेश लंके म्हणजे शरद पवार गटाचे जे उमेदवार आहे त्यांनी याच्यावर निर्णय घेतला पाहिजे किंवा आपल्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही असं मी त्यांना सांगू इच्छितो. धनगरांना स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे. आदिवासी आणि धनगरामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आदिवासींचे जी चाली रूढी परंपरा ह्या वेगळ्या आहेत आणि धनगरांच्या या चाली रूढी परंपरा ह्या वेगळ्या आहेत.
नाही नाही, आता संविधान बचावची मोहीम असेल किंवा आरक्षणाच्या बचावची मोहीम असेल, हे जे महाविकास आघाडीचे नेते ते अनेक उदाहरणं देतात, संविधान आम्ही वाचू राहिलो किंवा आरक्षणाचं संरक्षण आम्ही करू राहिलोय. मग हे जे पत्र आहे, याच्यामुळे मग या भागात काय काय प्रतिक्रिया आहे या लोकांची?
काय झालं आता माग जो ज्या वेळेस धनगर आदिवासी आरक्षण मुद्दा पेटला होता त्यावेळेस माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी धनगरांना सांगितलं का आदिवासींच्या विरोधामध्ये तुम्हाला जो खर्च काही लागेल तो मी पुरवण्यास मदत आहे. म्हणजे जे तालुक्यामध्ये जे शरद पवार गटाचे जे विद्यमान उमेदवार आहेत त्यांना मी सांगू इच्छितो का ज्यावेळेस आदिवासी धनगरांचा आंदोलन चालू होतं, त्याचा भरतीचा चालू होतं, त्यामध्ये तुम्ही काहीच बोलले नाही. म्हणजे आरक्षणाच्या वेळेस तुम्ही दिसलेच नाही आम्हाला कुठे का बुवा आपल्या आरक्षणाला कुठंतरी धक्का लागतोय किंवा काही, तो त्यांनी या चळवळीमध्ये कुठंच काही केलेलं दिसत नाही.
मग हे जे आदिवासी आरक्षणाच्या संदर्भात मग तुमचं संरक्षण कोण करेल असं कोण वाटतंय तुम्हाला? जवळचा माणूस.
लहामटे साहेबच या गेल्या अनेक दिवसापासून आदिवासी भवनामध्ये असेल किंवा विधान भवनामध्ये अनेक वेळांना ज्यावेळेस ते भाषणाची सुरुवात करतात, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असेल, बिरसा मुंडा असेल, राया ठाकर असेल किंवा लक्ष ठाकर असेल, म्हणजे ह्या क्रांतिकारकांना अभिवादन करून त्यांनी आदिवासींची बाजू मांडण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. अनेक वेळा इतरांनी दडपण आणण्याचा प्रयत्न केला, पण आमदार साहेब कोणत्याही प्रकारचं विधिमंडळात झुकले गेले नाही.
तुमच्या हिशोबाने तेच संरक्षण करू शकतात?
आमच्या हिशोबाने आदिवासींचा मुद्दा म्हणजे मान्य आमदार साहेबच हे या आदिवासी समाजाचं संरक्षण करू शकतात.
धन्यवाद. नेमकी त्यांची काय त्यांच्या विषयीचं मत आहे या भागातल्या सामान्य नागरिकांचं, ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
हा, बोला आता काय तुमचं?
आमच्या पिंपळदरावाडीमध्ये त्यांनी अंगणवाडी असेल, परत सभा मंडप, आता धरण होऊ राहिले पिंपळदरावाडीत. आता काय म्हणते बुवा, धरण एकही बुवा बांधले नाही आमदार साहेबांनी, लामट्यांनी. तर आमच्या पिंपळदरावाडी धरणाचं काम म्हणजे चालू आहे, 2 वर्षापासून यंत्रणा येऊन थांबले तिथं. आता या दीपावलीनंतर ओढ्यात पाणी येते, धरणाचं काम चालू होणार आहे. <clears throat> असं बाकी सर्व व्यवस्थित काम चालू आहे.
म्हणजे विरोधकांनी जो आरोप केलाय पाणी साठवलं नाही, तर तो आरोप खोटा आहे असं म्हणता येईल?
खोटा आरोप येते, खोटा आरोप येते. आता रस्ते नव्हते, रस्ते पूर्णपणे केले ती. असे ते सर्वसामान्य माणूस आमदार लहामटे साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.